गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या दिव्यांग कल्याण सेवा संस्थेच्या वतीनं आज प्रांताधिकारी कार्यालयात विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. तसंच यावेळी नामदार हसन मुश्रीफ आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे चले जावच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी दिव्यांग कल्याण सेवा संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुशिक्षित दिव्यांगांना रोजगार आणि नोकरी जाहीर केली आहे आणि असुशिक्षित दिव्यांगांना किमान वेतन पेन्शन देणार आहेत, परंतु 6 महिने मुदत मागितली आहे. 60%च्या पुढं 100%पर्यंत असुशिक्षित आणि वयोवृद्ध दिव्यांग यांना चांगल्या पद्धतीनं क्वार्टरीप्रमाणे किमान वेतन मासिक 15,000 रुपये पेन्शन यावर इंडेक्स बसवून प्रत्येक वर्ष 500 रुपये वाढ व्हावं आणि लाईफ इन्शुरन्समध्ये पेन्शनच्या येणाऱ्या रकमेतून मासिक 100 रुपये कट करून 10 वर्षानं रिटर्न मिळावं, भविष्य निर्वाह निधी, घरभाडं, मेडिक्लेम, प्रॉव्हिडंट फंड या योजना लागू करून स्मार्ट कार्ड मिळावं, दिव्यांगांचा सर्वे करून बोगस दिव्यांग रद्द करणं, मुख्यमंत्री यांनी इचलकरंजी इथल्या दिव्यांगांसाठी महानगरपालिकेमार्फत अनुबाई कन्या शाळेच्या जागेवर दिव्यांग भवन बांधून द्यावं, तसंच महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांना शासकीय जागेवर मोफत आरोग्यदायी घरकुल मिळावं, महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत दिव्यांगांना गाळे देण्यात यावेत आणि खासदार, आमदार, महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत कोऑप्ट पद मिळावं, अशा विविध मागण्यांचं निवेदन प्रांताधिकारी कार्यालयात शिरस्तेदार संजय काटकर यांना देण्यात आलं. त्याचबरोबर शहराच्या पाणी प्रश्नासाठी नामदार हसन मुश्रीफ यांनी सुळकूड योजनेला विरोध दर्शवला तथा त्यांच्या मतदारसंघात वर्चस्व टिकून राहावं म्हणून इचलकरंजी जनतेला ते वेठीस धरतायत. पाणी कुणाच्या बापाचं नाही, सर्व जनतेच्या हक्काचं आहे आणि नैसर्गिक आहे, त्याला विरोध करून चालणार नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि नामदार हसन मुश्रीफ यांनी जाणून बुजून पाणी आणण्याला टाळाटाळ करतायत. जिल्हाधिकारी यांना अधिकार असताना नेते मंडळींचा ऐकतात, त्यामुळे या दोघांना कायमस्वरूपी घरी बसवा, चले जाव अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी अनिल पाटील, सुधीर लोले, प्रशांत शानवाडे, सदाशिव गधाळे, संतोष सुतार, शोभा पाटील, उज्ज्वला जाधव यासह दिव्यांग आणि संस्थेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.